हाय गाईज, कसे आहेत तुम्ही सर्व? मजेत असणार I hope. जय एकविरा, जय आगरी कोली. तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या आगरी कोली मराठी यूट्यूब ब्लॉग चॅनेलवर. तर आता वाजलेत सात, म्हणजे वाजतील सात. तर आज आमच्या म्हणजे आप तुम्ही भरपूर ब्लॉगमध्ये बघितलं असेल, माझी मोठी आत्या म्हणजे वेल्याची माझी आत्या, तर त्या वेल्याच्या आत्याच्या मुलीचा आज हळदी कुंकू समारंभ आहे. तर भरपूर एक्साइटमेंट होती. तुम्हाला किती दिवस मी ब्लॉगसुद्धा बनवलेले, भरपूर बिझी आहे. आणि आता दोन तीनच ब्लॉग येतील, त्याच्यानंतर डायरेक्ट आपल्या जत्रेचा ब्लॉग येईल, कारण की आता माझी एक्झाम पण चालू होणार आहे. तर चला आता मी चाललो हळदी कुंकू समारंभाला आणि सर्व गेलेत अर्धे पुढे. आणि आताच लवकरच आपले व्हिडिओज रील्स येतील, पण थोड्या दिवसांनी येतील, कारण की परीक्षासुद्धा चालू आहे सर्वांची. तर मी ब्लॉग खूप लेट बनवतोय. आणि चला आपल्या ब्लॉगमध्ये अशीच तुम्ही कंटिन्यू राहा. आणि आता जाऊया आपण हळदी कुंकू समारंभ वेलेला. आणि पूर्ण दिवस काही शूट करायला भेटला नाही, कारण की कारण पूर्ण दिवस म्हणजे भरपूर बिझी होतो मी सकाळपासून, भरपूर म्हणजे काही शूट ब्लॉग शूट करायला भेटला नाही. तर आता मी ब्लॉग शूट करतोय. आणि चला आपल्या ब्लॉगमध्ये असेच कंटिन्यू राहा तुम्ही, बघूया काही मज्जा मस्ती धमाल होते. तर आपल्या ब्लॉगमध्ये असेच सोबत राहा. चला डायरेक्ट भेटूया आपण वेलेला. पोचलो तर आपण वरती जाऊया गाईस. तर फायनली दीदीची तयारी झाली, कशी झाली कमेंट करून सांगा नक्कीच. नवरीबाई दीदी इकडे बघ, ही नवरीबाई दीदीची मोठी बहीण हायकर ब्लॉगमध्ये. आणि या आपण दरवेळीच ब्लॉगमध्ये बघतो. तर याच आत्याच्या मुलीचा साखरपुडा आहे, म्हणजे हळदी कुंकू समारंभ आहे. आता कशी झाली तयारी आत्याची पण नक्की कमेंट करून सांगा.
धावपळ चालू आहे.
भरपूर आली सध्या, सकाळपासून धावपळ चालू आहे सर्वांचीच. गाईस तर नवरा आले आता.
पाठीमागे पृथ्वी मंत्र समेरो पुष्टरोषी पूर्वो देवता सुतलम छंद.
गाईचा हा नवरदेव, नवरदेवाची एंट्री.
करिष्ये. आयुष्यमान भव. डोळ्याला लावा. नेत्र प्रक्षालम समर्पयामी. डोळ्याला लाव. नेत्र प्रक्षालम समर्पयामी. आचमन प्यायचं. मा सोडा. गोविंदाय नमः. तांबडा सोड. ठीक आहे. गोविंदाय नमः. हात जोडा, हात जोडा. विष्णवे नमः.
गाईज यज्ञ आलेला आहे. यज्ञ हायकर यार. आपला पण आता उद्या आज भरपूर, उद्या आपला एकदम ऑन फायर करायचा आपल्याला. नुसती जोड घेतले. या कितवा ग्लास आहे नक्ष तुझा सांग यार. नाही नाही, तुझा कितवा आहे रुद्रा? तुम्ही अख्खा कपडा माखवले. आता पप्पा बोलेल तुला यार. निहाल काय यार तू. हा यज्ञाची ड्रेसिंग कशी आहे? जाम भारी ड्रेसिंग यज्ञाची, कमेंट करून सांगा. कोणली नुसतं यज्ञाने तोंडार का. गाईज तुम्ही बघू शकता आज आजची तयारी आणि उद्या पण फुल तयारी असणार आहे दीदीच्या लग्नासाठी. उद्या पण साखरपुडा आहे. आज आज म्हणजे नॉर्मल आहे, पण उद्या खूप जास्त असणार आहे, हेवी असणार आहे. उद्या सर्व फाउंडेशन थापणार आहेत. खूपच खूप भारी दिसतो आत्याचा, एकदम बटरफ्लाय बनले एकदम. बघू शकता तिथं फोटोग्राफ चालू आहे आणि इथं टाइमपास टाइमपास चालू आहे सगळ्यांचा. हाय किती ते हाय कर, हाय कर ना यार. अरे तू लाजते का एवढी? हाय कर बघ, मी तुझ्या इकडे मग कॅमेरा वलवणार नाही, वलवणार नाही बघ. हाय कर. आत्याचं घेतलं मग या आत्याला राग आला. या आत्याची पण तयारी कशी कशी तयारी कमेंट करून सांगा. हे पैसे टाका तिला. जीपे जीपे. तिथं आता फोटोशूट होईल आणि सगळी पब्लिक बसली इथं. ही बाई ही सगळी बसलेत आणि नवरी बाई ही बी चेंड्रा मेंढरा. ही बाई आत्या एकदम भारी तयारी झाली आत्याची. आत्या तू तुझ्याच फोकस येतो सर्व, तुझी भारी तयारी एकदम. तर कशी वाटते आत्याची तयारी नक्की कमेंट करून सांगा. टाका या आत्यावर पण फोकस आहे सध्या. या आत्याला पण कमेंट करून सांगा कशी दिसते. आणि आता आणि जेवण झाला का? कसं होतं जेवण? जय जेवला का तू?
नाही.
मग जा ना जेव,
कशाला?
जा. तुला का आज उद्या उद्या मटण जा ना, शाकाहारी चिल्ली आहे, जा जा मग जेव.
नाही खाता ना. कोण नाही का गुरुवारी?
हा
कोण नाही खाई गुरुवारी?
का तू तुम्ही खाता का?
आम्ही खाता. मग.
ही बघा, ही जा, ही पण ही क- कदारलेलीच आहे. हाय कर ब्लॉग मध्ये, हाय कर, हाय कर ब्लॉग मध्ये आपल्या, हाय कर. हा,
मी का घालू?
तू का करू म्हणजे तू ब्लॉग मध्ये आहे ना करशील? हा, हाय कर. तुला करायचं मी तुझ्याच कॅमेरा ठेवीन. आहे नाही केला तर तुझी बघ, ठेवू का तुझ्या कॅमेरा आहे नाही केला तर? आ बघू शकता गाईस, दीदीचा म्हणजे आम्ही खूप वाट बघितली. कसं वाटत तिचा साखरपुडा झाले?
अगं मला लांब नाही बरं.
बोल ना दोन शब्द यार, बोल तू दोन शब्द बोल, बोल ना.
मी नाही बोलत.
कॉंग्रॅच्युलेशन
म्हणा.
आहे मग तुला कॉंग्रॅच्युलेशन. पाऊस कोण नव्हता, आता बघा गौरी फोटो करायला आले. हाय कर, हाय कर ब्लॉग मध्ये यार, हाय कर. फोटोशूट बहुतेक झाले सगळ्यांचं जेवण, आता फोटोशूट फोटोशूट चालू आहे सध्या. कधीपासून कोण नव्हता, आता जाम गर्दी झाली फोटो काढायला ना. तर काय जेव्हा तर चालू झाले इथं आता. तर चला आपण जाऊया, बघूया कसं काय आहे. यज्ञ तेच कशी जेवणाची यार, बघ ना इकडे यार. यज्ञ, निहाल, निहाल पोट भरून जेव. मग आयफोन भेटला म्हणजे काही ब्लॉग करायचा असतं आयफोन भेटल्यावर. नंदू दीदी हाय. गाईज बघू शकता दीदी पेड वाटते आता. दीदी कॉंग्रॅच्युलेशन.
आज भरवा नाही तर हात भरवा.
पनीरचा डबका भरवा ना. तू भरव दीदी आता.
कुठली भाजी पाहिजे? केसानं बसली बाय, केसानं बसले पुष्पा म्हटल्या मी. बड्डेला टाकवा. तुम्ही कोणत्या ह्याच्यात करले मोबाईल मध्ये?
खा खा खा. टोचते.
राम राम.